मंडळी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी अनेक पक्षांना सोबत घेऊन आज मुंबईत मतचोरीच्या विरोधात, अर्थात निवडणूक आयोगाच्या विरोधात आज मुंबईत मोर्चा काढला. अर्थात सोबत महाविकास आघाडीचे नेते होते आणि प्रचंड गर्दी बघून वोट चोरीच्या आधाराने निवडून आलेल्या सत्ता पक्षाला घाम फुटला. पण मंडळी, ही जबाबदारी फक्त विरोधी पक्षाची नाही, ही जबाबदारी फक्त समाजसेवकांची देखील नाही, ही खरी जबाबदारी तर तुमच्या आमच्या सामान्य नागरिकांची देखील आहे, हे लक्षात घ्या. या निमित्ताने एक प्रश्न तुमच्या पुढे उपस्थित करणं आज अतिशय आवश्यक झालं आहे. मंडळी, तुम्ही संविधानाच्या मार्गाने या देशात राहणार आहात, संविधानाच्या मार्गाने लोकशाहीमध्ये जगणं पसंत कराल तुम्ही की हुकुमशाहीचा चाबूक, हुकुमशाहीचा दंडुका स्वतःहून अंगावर ओढवून घेण्यासाठी शांत बसाल? हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न या ठिकाणी कुठल्या राजकीय पक्षाचा अजिबात नाही. प्रश्न इथे कुठल्या जाती धर्माचा देखील नाही. प्रश्न इथे कुण्या एकाच्या प्रतिष्ठेचा किंवा एखाद्या प्रांताचा देखील नाही. प्रश्न फक्त एकच आहे, सर्वांना सन्मानाने जगण्याचा अधिकार आम्हाला या देशात संविधानाने दिला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिला आहे, हे लक्षात घ्या. आणि संविधान आपल्या खिशात ठेवून जर सत्ता पक्ष वागत असेल तर आपल्या सर्वांची मती, आपल्या सर्वांची बुद्धी, आपल्या सर्वांचा विवेक आज ताळ्यावर येणं अतिशय गरजेचं या देशात झालं आहे. आपण कुठल्याही पक्षाचे समर्थक असा वा विरोधक असा, अजिबात हरकत नाही, पण त्यापूर्वी तुम्ही माणूस म्हणून या देशाचे सुजाण नागरिक आहात, या देशातील महाराष्ट्राचे मतदार आहात. तुमच्या एका मताचं मूल्य तुम्हाला जर का माहीत असेल तर पुढे आलेली वोटचोरी, मतदार याद्यांमधील प्रचंड असा घोळ हा लोकशाहीसाठी धक्कादायक प्रकार आहे. एकच व्यक्ती 10 ठिकाणी मतदान करतो आहे, 10 ठिकाणी 10 वेळा. एका लहानशा घरात 200 200-200 मतदार कसे काय राहू शकतात? असे असंख्य प्रश्न आपल्या डोळ्यासमोर यायला पाहिजे मंडळी. आणि म्हणूनच राहुल गांधींनी सर्वप्रथम ही मतचोरी, ही वोट चोरी पुढे आणली आहे आणि देशात एकच नारा दिला आहे, वोट चोर गद्दी छोड. आणि आता समस्त भारतात ही अक्षरशः खळबळ उडाली आहे. केंद्रीय निवडणूक आयोग हास्यास्पद उत्तर देत आहे, अगदी बाळबोध, लहान लेकरांसारखं. मतदानाचे सीसीटीव्ही फुटेज मागितले तर काय हास्यास्पद उत्तर आहे निवडणूक आयुक्तांचं, निवडणूक आयोगाचं. तुमच्या आया बहिणींचे, महिलांचे व्हिडिओ पब्लिक केलेले तुम्हाला चालतील का, असा प्रश्न ते करतायत. अरे बाबा, त्या आई बहिणी मतदान करायला गेल्या होत्या, ते काही मतदान केंद्रावर कपडे काढून नाचायला गेल्या नव्हत्या.
मग अनेकदा मोठमोठे नेते मतदान केंद्रावर जातात. तुम्ही पाहिलं असेल अनेकदा चित्रपटसृष्टीतील अभिनेते, नट नट्या, अनेक उद्योगपती, अनेक उमेदवार सपत्नीक मतदान केंद्रावर सकाळी सकाळी मतदान करायला जातात. तेव्हा पत्रकार त्यांच्या मागेच असतात. तेव्हा तर अनेकांचे फोटो वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावरच दुसऱ्या दिवशी झळकतात. टीव्हीच्या स्क्रीनवर अख्खं जग त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून बघत असते. मग तेव्हा कुठे असतं आयोग? काहीतरी बाळबोध उत्तर, हास्यास्पद उत्तर निवडणूक आयोग देते, ज्याला काहीही अर्थ नाही. अतिशय हास्यास्पद असं त्यांचं हे उत्तर आहे. आणि म्हणूनच पाणी आता मंडळी नाकापर्यंत गेलं आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रातील महाविकास आघाडी आणि त्या आघाडीचे सर्व नेते खडबडून जागे झाले आहेत. राजसाहेब ठाकरे यांनी काल परवा एक EVMचं प्रात्यक्षिक देखील एका कार्यक्रमात, परवाची घटना आहे मला वाटतं, एका कार्यक्रमात लोकांना दाखवलं. आज मुंबईत झालेल्या मोर्चात लाखो लोक सहभागी झाले होते, लाखो लोक. कारण आता लोकांच्या देखील ही भानगड लक्षात आली आहे. हा सर्व गैरप्रकार लोकांच्या ध्यानात आला आहे. सत्याचा मोर्चा असं नाव असलेला हा मोर्चा चर्च गेट पासून तर महापालिकेच्या आवारापर्यंत गेला. आणि या मोर्चाचं मुख्य आकर्षण काय, तर दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकदा या निमित्ताने का होईना पुन्हा एका व्यासपीठावर लोकांना दिसले, महाराष्ट्राला झळकले आणि पुन्हा एकदा दणका या दोन्ही भावांनी दिला. सोबतच राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार देखील होते, जयंत पाटील होते, सुप्रिया सुळे असतील, Uddhav Thackeray असतील, आदित्य ठाकरे असतील, विजय वडेट्टीवार असतील, नानाभाऊ पटोले त्या ठिकाणी दिसले नाहीत, काही अपरिहार्य कारणाने आले नसतील, संजय राऊतही अबसेंट होते, त्यांनाही बरं नाही म्हणतात. आणखी अनेक मोठमोठे नेते या मोर्चात सहभागी झाले होते. मंडळी, या वोट चोरीचा राज ठाकरे यांना स्वतःला देखील फटका बसल्याचे त्यांनी अप्रत्यक्षपणे मागच्या निवडणुकीनंतर निकालानंतर सांगितले. कारण राज ठाकरे यांच्या सभेला नेहमीच चिक्कार अशी प्रचंड गर्दी असते, हे तुम्ही पाहिलं असेल अनेकदा, हे आपल्याला ठाऊक आहे सर्वांना. पण मतदान मग त्यांना का होत नाही? शून्यावर आउट झाले. हा एक साधा सरळ प्रश्न आहे. काहीतरी घोळ आहे, काहीतरी गडबड आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत Sharad Pawar यांच्या गटाची तर इतकी दयनीय अवस्था झाली की ते बघवत नव्हतं. आणि दुसरीकडे महायुती सरकारची 232 ही संख्या अगदी धक्कादायक होती. प्रचंड विजय, अमाप. इतक्या बहुमतांनी सरकार उभं झालं तरी देखील महाराष्ट्रात तुम्हाला जल्लोष दिसला का? नाही. विजयाचे ढोल का वाजले नाहीत? अनेक विजयी नेत्यांचे तोंड का उतरलेले होते? याचा सरळ अर्थ काय आहे हे तुम्ही लक्षात घ्या. काय अर्थ असावा? मुलं वरपास झाली. वरपास म्हणजे तुम्हाला कळलं असेल, नापास विद्यार्थ्यांना धक्का देऊन पास करणं म्हणजे वरपास. केवळ सत्ता मिळवण्यासाठी, खुर्चीवर बसण्यासाठी, गादीवर झोपण्यासाठी, हे लक्षात घ्या. त्यामुळे विधानसभा निवडणूक झाल्या झाल्याच लोकांच्या हा सावळा गोंधळ, हा गैरप्रकार, हा गडबड झाला गोंधळ लक्षात आला होता, परंतु नेमकं झालं काय हे मात्र काही सामान्य नागरिकांना कळलं नाही, कुणाला सांगताच येत नव्हतं. सामान्य नागरिक तर अगदी हक्काबक्का राहून गेले, निकाल ऐकून ते थक्क झाले. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, चोर की दाढी में तिनका आजही बोलताना भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते प्रांजळपणे जाहीरपणे बोलत नाहीत. स्वतः नितीन गडकरींनी देखील सांगितलं होतं, ते म्हणाले होते की माझे देखील नागपुरातील 1.5-2 लाख मतदार वोटर लिस्टमधून चक्क बेपत्ता होते, ते कुणी केले होते ते त्यांनी सांगितलं नाही. त्यामुळे हे सर्व गौडबंगाल आता लोकांच्या लक्षात आलं आहे, ते जाहीर झालं आहे. त्यामुळे ही ठिणगी मुंबईतून आज पडली आहे मंडळी. पण लक्षात घ्या, ज्या पद्धतीने महायुती सरकार लोकांशी हल्ली वागते आहे ते इंग्रजांच्या छळापेक्षाही महाभयंकर आहे, अतिशय गंभीर आहे, हे लक्षात घ्या. अहो, शेतकरी शेतमजूर संकटात आहे, दररोज बातम्या शेतकऱ्यांच्या येत आहेत. स्वतः सातबारा कोरा कोरा असं एकदा नाही, कोरा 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 असं एकदा नाही तर तीन तीनदा देवेंद्र फडणवीसांनी टाव फोडला होता त्यावेळी. दररोज महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत मंडळी, पण या सरकारला लाज लज्जा शरम वाटत नाही हे लक्षात घ्या. आणि मग एवढी हिंमत कुठून आली? तर एकच गोष्ट लक्षात घ्या, सत्ता मिळवण्यासाठीची मास्टर चाबी यांच्या हाताला लागली आहे आणि म्हणूनच ही मस्तीची भाषा आणि सत्तेचा माज सत्ता पक्षातील अगदी मोठ्या नेत्यांनाच नाही हो, लहान लहान कार्यकर्त्यांपर्यंत, गावागावापर्यंत हा माज, मस्तीचा माज पोहोचला आहे. आणि त्यात अंधभक्तांनी आणि महाराष्ट्रातील काही पेड भाडखाऊ पत्रकारांनी भर घातली आहे. तीन चारच आहेत ते, जास्त त्यांची संख्या नाही. दररोज सकाळी येऊन ओरडतात, संविधानाच्या विरुद्ध बोलतात. अगदी देश दिवाळखोरीकडे जात आहे, पक्षाच्या पक्षाच्या पक्ष फोडल्या जात आहेत, मतदार याद्यांमध्ये घोळ केला जात आहे, खोट्या नंबरवरून OTP मिळवून मतदार याद्यांमध्ये बदल होत आहेत. याचे प्रात्यक्षिक आपण अनेकदा पाहिले असेल. त्यामुळे या देशातली लोकशाही वाचवण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी आता रस्त्यावर उतरण्याची हीच वेळ आहे हे लक्षात घ्या. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ एकत्र आल्याने येणाऱ्या निवडणुका या प्रामाणिकपणे जिंकता येणं त्यांना अशक्य वाटायला लागलं आहे कदाचित, आणि म्हणूनच निवडणूक आयोगाला पुढे करण्यात येत आहे. मंडळी, आपल्या खिशात निवडणूक आयोग हे लोक ठेवत आहेत आणि संविधानाचा दररोज अपमान या देशात होत आहे. मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या, ही दरोडेखोरी फार काळ टिकणार नाही बरं का. जास्त काळ असत्याचं राजकारण चालत नसतं. आणि मुख्य म्हणजे जे कच्च्या कानाचे आणि अर्धवट बुद्धीचे अंधभक्त या देशात निर्माण झालेले आहेत त्यांचा दोष नाही हो, पत्रकारांनी त्यांना अंधभक्त केलं आहे.
गोदी मीडियाने. त्यांनी देखील आपल्या स्वतःचा विचार करण्याची वेळ हल्ली आली आहे. सत्याचा मोर्चा आणि हे मतचोरीच्या विरोधातील आंदोलन देशभरात पेटणार एवढं मात्र निश्चित आहे, हे लक्षात घ्या. हा विषय उद्याच्याला न्यायालयात गेला तरी निकाल जनतेच्या बाजूने येईल ही देखील शंका येत आहे. त्यामुळे जन आंदोलन उभं राहिल्याशिवाय, उठाव झाल्याशिवाय, लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय हल्ली पर्याय या देशात उरला नाही. मंडळी, फार गंभीर आहे, भयंकर आहे. असो, आपल्याला काय वाटतं नेमकं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना जागरूक करण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, कार्यालयातील तुमच्या सहकाऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हायरल करण्याचा प्रयत्न करा मंडळी, जेणेकरून लोक जागरूक होतील. आणि या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.